अलीकडील काळात सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावे जलमय झाली होती या नैसर्गिक आपत्तीत शेतकरी वर्गाचे तसेच नदीकाठावरील गावातील शाळांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्यही नष्ट झाल्याची बाब समोर आली आहे या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूर महसूल विभागातील कर्मचारी बांधवांनी सामाजिक भान ठेवून पुढाकार घेतला त्यांच्या एकत्रित प्रयत्नातून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी एकूण चारशे शैक्षणिक साहित्य किट्स तयार करण्यात आले नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सदर साहित्य किट्स अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांच्याकडे औपचारिकपणे सुपूर्द करण्यात आले या कार्यक्रमात महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी शंतनू गायकवाड अमर भिंगे गजानन गायकवाड सुभाष मोपडे संदीप माने महालिंग लोंडे विलास रणसुबे रणजित मेहत्रे लक्ष्मीकांत आयगोळे अजित कांबळे विरू सुलगडले मुदस्सर मंगरुळकर प्रदीप शिंदे विजय झेवाड समाधान राऊत अक्षय गायकवाड वैभव मिसाळ अविनाश स्वामी संजय मसणे काशीनाथ बुरांडे दत्तात्रे कोळेकर पद्मा यादव दीनानाथ पवार यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते या उपक्रमामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक पुनरारंभासाठी आवश्यक साहित्य मिळाले असून प्रशासनाच्या सामाजिक संवेदनशीलतेचे एक उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे महसूल विभागाच्या एकात्मिक सहभागातून समाजाभिमुख कार्याची प्रेरणा मिळत असून अशा उपक्रमांमुळे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील विश्वास अधिक दृढ होत आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका